नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण महात्मा गांधी यांच्यावर आधारित मराठी निबंध पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील प्रमुख नेते, तत्वज्ञ, एक वकील, भारताच्या स्वातंत्र्याच्या यशस्वी मोहिमेचे नेतृत्व करणारे महात्मा गांधी यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर शहरात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद आणि आईचे नाव पुतळीबाई होते. महात्मा गांधी लहानपणापासूनच आज्ञाधारक आणि शिस्तप्रिय होते. त्यांच्या पोरबंदरमधील प्राथमिक तसेच राजकोटमधील प्राथमिक शिक्षणामध्ये ते एक साधारण विद्यार्थी होते. ते बॅरिस्टरची परीक्षा भावनगरमधील शामळदास कॉलेजमधून थोड्या कष्टानेच पास झाले. तेथे असताना त्यांनी वकील व्हावे या त्यांच्या कुटुंबियांच्या इच्छेबद्दल थोडे ते नाखुश होते. शालेय शिक्षण संपून वयाच्या एकोणीसाव्या वर्षी अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये ते इंग्लंडमध्ये लंडनला युनिव्हर्सिटी कॉलेज वकिलीचे शिक्षण घेण्यास गेले. इंग्लंडमध्ये कायद्याचा अभ्यास करून ते बॅरिस्टर बनले आणि भारतात परत येऊन वकिली करून त्यानंतर काही वर्षांनी ते एप्रिल अठराशे त्र्याण्णवमध्ये वकील म्हणून दक्षिण आफ्रिकेला रवाना झाले. त्या ठिकाणी ते एकवीस वर्ष राहिले. तिथे त्यांनी त्यांचे राजकीय विचार, नीतिमत्ता आणि राजकारण विकसित केले. दक्षिण आफ्रिकेत त्यांना रंग आणि वारसा यामुळे भेदभावांचा सामना करावा लागला. तसेच महात्मा गांधीजी यांना पीटर मेरिट्सबर्ग येथे ट्रेनच्या प्रथम श्रेणीच्या डब्यातून ढकलून दिल्यानंतर त्यांनी दक्षिण आफ्रिकेतील अनेक वर्षाची विषमतावादी प्रथा मोडून काढण्यासाठी आणि वर्णभेद संपवण्याची मोहीम हाती घेतली आणि अन्यायाविरुद्ध चळवळ सुरू केली. तेथील भारतीय लोकांना एकत्र करून त्यांना अन्यायाची जाणीव करून दिली आणि स्वतःचे हक्क मिळवून दिले. अठराशे चौऱ्याण्णवमध्ये महात्मा गांधी पुन्हा भारतात परतले. महात्मा गांधींनी नेताल इंडियन काँग्रेसची स्थापना करून राजकारणात प्रवेश केला. एक प्रमुख भारतीय राष्ट्रवादी आणि संघटक अशी त्यांची आंतरराष्ट्रीय ख्याती होती.
खऱ्या अर्थी भारताचे राजकारण व समस्या यांचा परिचय त्यांना गोपाळकृष्ण गोखले यांनी करून दिला. गोपाळकृष्ण गोखले हे तेव्हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये प्रमुख नेते होते. आजही ते गांधीजींचे राजकीय गुरु म्हणून ओळखले जातात. इंग्रजांना भारतातून बाहेर काढण्यासाठी गांधीजींनी अनेक आंदोलने केली. त्यांनी अहिंसेचा मार्ग अवलंबला. असहयोग आंदोलन, मिठाचा सत्याग्रह, दलित आंदोलन, भारत छोडो आंदोलन, चंपारण सत्याग्रह इत्यादी ब्रिटिश शासनाविरुद्धची आंदोलने करून त्यांनी देशाच्या स्वातंत्र्यात योगदान दिले. महात्मा गांधी कुशल राजनीतिक नेते तर होतेच, पण ते अतिशय चांगले लेखक देखील होते. आपल्या संपूर्ण जीवनात येणारे सर्व चढउतार त्यांनी आपल्या लेखणीतून मांडले. महात्मा गांधींनी Harijan Indian Opinion, Young India इत्यादी वृत्तपत्रांचे संपादक म्हणून काम केले. तसेच हिंद स्वराज्य, दक्षिण आफ्रिकेत सत्याग्रह, माझ्या स्वप्नातील भारत, ग्रामस्वराज्य व माझे सत्याचे प्रयोग इत्यादी त्यांची लिहिलेली पुस्तके प्रसिद्ध आहेत. गांधीजींची ही पुस्तके आज देखील समाजाला चांगले नागरिक घडवण्यासाठी मदत करीत आहे. इंग्रजांना भारतातून हाकलून काढण्यासाठी नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला गांधीजींनी भारत छोडो हे आंदोलन केले. भारत छोडो स्वतंत्र आंदोलन त्या काळातील सर्वात मोठे जनआंदोलन होते. इंग्रजांनी गांधीजींसोबत अनेक नेत्यांना या आंदोलनात सहभाग घेतल्यामुळे तुरुंगात टाकले. परंतु या आंदोलनाचा सकारात्मक परिणाम भारताच्या जनतेवर झाला. भारतीय जनता संघटित झाली आणि इंग्रजांना भारतावर राज्य करणे कठीण झाले. अखेर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला. देश स्वतंत्र होण्यासाठी सतत प्रयत्न करणारे महात्मा गांधी स्वातंत्र्य मिळाल्यावर फार काळ आपल्यात राहिले नाहीत. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी सकाळी महात्मा गांधीजी बागेत फिरत असताना त्यांच्यावर गोळी झाडून त्यांची हत्या करण्यात आली. अशा या महान नेत्याला माझे कोटी कोटी प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.